इकडं माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जे सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत राबवली होती, त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचा इतिवृत्तासह आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं आणि जवळजवळ 6 ते 7 महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला एक रिवाईज सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग क्रमांक 14 ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक 14 क ही जागा आहे ती OBCसाठी रिझर्व्ह होईल असं स्पेसिफिक सूचना दिली आणि 14 ड ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील. आणि उर्वरित आम्हाला जे 16 प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले आणि ते 16 प्रभागामधून आपल्याला 5 जागा ज्या एस्पेशली OBCच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण असं म्हणतो <clears throat> त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या 5 जागा होत्या त्या सोडतीनं 16 प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं आणि ती आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू. त्यानंतर
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.